लोकसभेच्या निवडणुकींचा धुरळा जोरात उडालाय. निवडणुकीच्या पूर्वी एकतर्फी निवडणूक होती, मात्र आता अटीतटीच्या सामन्यांची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे दोन्ही विरोधी बाजूंकडून खूप विचारपूर्वक उमेदवार दिले जात आहेत. यातच भाजपने जागा वाटपात जो हात आखडता घेतलाय त्यामुळे मित्रपक्षांचं नुकसान झाल्याचं चित्र निर्माण झालंय. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल भाजपची जी भूमिका आहे त्यावर चर्चा होत आहे. चर्चेत एक गोष्ट सोयीस्कररित्या विसरली जाते, ती म्हणजे अजितदादा यांच्या गटाची सर्वाधिक गळचेपी झाली आहे. नेमकी कशी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने 19 लोकसभेच्या जागा लढवल्या होत्या. यातील 4 जागांवर राष्ट्रवादीला विजय मिळवता आला. आता राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर पक्ष आणि चिन्ह अजितदादांच्या वाट्याला आलं. त्यावेळी ओरिजिनल पक्षाची ऐट मिरवण्यासाठी अजितदादा पवारांना किमान 19च्या जवळपास जाणाऱ्या जागा तरी लढवणं अपेक्षित होतं. मात्र सध्या तरी अजितदादांचा गट एक आकडी जागांवरच अडकलेला आहे. त्यातही अजितदादांच्या प्रत्येक जागा ठरवताना भाजपचा देखील हस्तक्षेप आहेच. अजितदादांनी आतापर्यंत रायगड, शिरूर, बारामती आणि धाराशिव या मतदारसंघात आपले उमेदवार फिक्स केलेत. मात्र यातलेही धाराशिव आणि शिरूर या जागेंवर अजितदादांना आयते उमेदवार घ्यावे लागलेत. जागा वाटपात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीत धाराशिवची जागा मिळाल्यानंतर या जागेवरून राणा जगजित सिंह यांनी निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी सुरुवातीपासूनच अजित पवार यांची होती. मात्र राणा जगजित सिंह यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला. त्यानंतर त्यांच्या पत्नीला या जागेवरून तिकीट देण्यात आलं. मात्र त्यांनी नुकतंच मी राष्ट्रवादीची नाही तर महायुतीची उमेदवार आहे असं स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. असंच शिरूरमध्ये देखील ज्यांच्या विरोधात गेले 15 ते 20 वर्ष काम केलं ते शिवाजीराव आढळराव पाटलांना ऐनवेळी पक्षात घेण्याची वेळ अजितदादांवर आली. त्यामुळे जागा सुटूनही उमेदवार भाजपच्या मनाचे असं चित्र सध्या आहे. त्याचबरोबर अजितदादांना राष्ट्रवादीच्या पारंपरिक जागांवर देखील पाणी सोडावं लागलंय. जसं की सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद आहे, मात्र या जागेवर भाजपकडून उदयनराजे अडून बसलेत. त्यामुळे बालेकिल्ला असून देखील अजितदादांना ही जागा घेता येणार नसल्याची शक्यता आहे. असंच बाजूच्या माढ्याच्या जागेवरून देखील झालंय. या मतदारसंघात अजितदादा समर्थकांची संख्या मोठी आहे. सोबतच उदयनराजे निंबाळकर त्यांच्या भावासाठी या जागेवर जोरदार प्रयत्न करतायत. मात्र तरी देखील अजितदादांना ही जागा मिळवता आली नाहीये.
त्यामुळे कट्टर विरोध असून देखील रामराजे आता रणजित सिंह निंबाळकरांचा प्रचार करावा लागणार आहे. अशीच शक्यता नाशिकच्या जागेबद्दल देखील होऊ शकते. छगन भुजबळांसारखा तगडा उमेदवार अजितदादांकडे या मतदारसंघात आहे. मात्र शिंदे यांचा सिटिंग खासदार असल्याने ते कोणत्याही प्रकारे या जागेबद्दल तडजोड करण्यासाठी तयारीत नाहीयेत. सोबतच अजितदादा आग्रही असलेल्या बुलढाणा आणि गडचिरोली या जागा देखील त्यांना मिळवता आल्या नाहीयेत. महत्वाचं म्हणजे परभणीची जागा तर अजितदादांना मित्रपक्षाला सामावून घेण्यासाठी सोडावी लागली. त्यामुळे या जागेवर राजेश विटकरांसारखा तुल्यबळ उमेदवार असताना देखील अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना महादेव जानकरांचा प्रचार करावा लागतोय. थोडक्यात महायुतीच्या जागा वाटपात फक्त एकनाथ शिंदे संघर्ष करत असल्याचं चित्र असतानाच अजितदादांचा देखील गेम झाला आहे एवढं मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.